परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या stockmarketalways या चॅनलवरती. प्रथम मी सर्वांचे सहर्ष धन्यवाद करतो की आज माझे 50 सबस्क्रायबर पूर्ण झाले फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच. प्लीज असेच मला सहकार्य करा आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण मी असेच नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन चांगले शेअर तुमच्यासाठी नक्कीच घेऊन यायचा प्रयत्न करेल. तेवढंच मला प्रोत्साहन मिळेल. प्लीज कृपया शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण पाहणार आहोत आज स्मॉल कॅप शेअर 65 रुपयाचा, जो की बरोबर त्याच्या सपोर्ट लेवलला, व्हॅल्युएबल सपोर्ट लेवलला धडकून परत वर जायच्या प्रयत्नात आहे. तर आपण पाहूया तो स्टॉक कोणता आहे. तर तो आपल्या स्क्रीनवरती दिसतोय. हा स्टॉक आहे IDFC first bank limited. हे तुम्ही पहा, डेली चार्ट आहे. हे मी सपोर्टची लाईन वळलेली आहे, 63ला सपोर्ट आहे. हे पाहू शकता आता तुम्ही. हा शेअर बरोबर व्हॅल्युएबल सपोर्टला मी काय म्हणतोय ते हे पहा, कशामुळे हा मी शेअर आज चूज केलेला आहे आपल्याला सजेशनसाठी देण्यासाठी. हे पहा, हे एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, सजेशन वगैरे नाही आहे कृपया. हे पहा तुम्ही, बरोबर इथून वरती गेलेला आहे हा शेअर, इथं होतं बरोबर, इथून सपोर्ट घेऊन वरती. आता तसाच सपोर्ट त्याने इथं सुद्धा घेतलेला आहे. पहा तुम्ही, दिसतोय तुम्हाला हा सपोर्ट. हे पहा, स्ट्रॉंग कॅन्डलने सपोर्ट घेतलेला आहे. हे पाहू शकताय, हे स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट, इथं सपोर्ट, बरोबर. हे 63 रुपयाला सपोर्ट आहे, 65चा आहे शेअर. तर आता तुम्ही हे पण पाहू शकताय, वीकली तुम्हाला दाखवतो मी, सपोर्ट तोच आहे. हे पाहू शकताय सपोर्ट तुम्ही, बरोबर. हे पाहू शकताय सपोर्ट, हे पहा बरोबर सपोर्ट घेतलेला आहे. हे पाहू शकता, हे स्ट्रॉंग डाऊन ट्रेंड कॅन्डल असल्यामुळे हा सपोर्ट तोडून खाली गेलेले आहे. दिसतो तुम्हाला, खाली आलेला आहे शेअर. हा असाच हा ब्रेकआउट दिलेला आहे त्याने, म्हणून शेअर वरती गेलेला आहे. हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. हे तसंच तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे हा स्ट्रॉंग सपोर्ट वर्क करतोय. हे स्ट्रॉंग कॅन्डलनी वीकली स्टँडर्डनी आलेला आहे, म्हणून हा मी आज वीकली स्टँडर्डला जबरदस्त ब्रेकआउट आलेला आहे. तुम्ही हे पण पाहू शकताय. सॉरी, मंथली पहा, पहा सपोर्ट बरोबर, हा सपोर्टला येऊन स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट दिलेला आहे. डेली, मंथली आणि वीकली हा सपोर्ट राहणार आहे. आता एक तुम्हाला मी एक हे करतो. एक टेक्निकल इंडिकेटर आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला मी बरोबर दाखवतो आहे मी डेली चार्टमध्ये. नावाजलेलं टेक्निकल आहे, ज्याने आपल्याला ज्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढता येत नाही त्याच्यासाठी तो टेक्निकली आहे. हा तुम्ही पाहू शकताय, हा टेक्निकली हा एक इंडिकेटर आहे. हे पहा, हे पिवट पॉईंट म्हणून इंडिकेटर आहे. बरोबर इथला ब्रेकआउट दिलेला आहे त्यांनी. हे R1 हे पहिलं रेजिस्टन्स आहे, दुसरा रेजिस्टन्स हे आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे S1 हे आहे, S2 selling आहे, ज्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढता येत नाही. म्हणजे इथं पण तो वरती गेलेला आहे. आणि त्याचं मार्केट कॅप का 47,000 मार्केट कॅप आहे. जबरदस्त कंपनी आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला FIची मी दाखवतो, FIची होल्डिंग किती आहे ती, म्हणजे फॉरेन investment ची होल्डिंग बघा, FIची होल्डिंग, FIज आहेत त्याची होल्डिंग बघा 27.30 ऑक्टोबर 24. त्यामुळेच हा सपोर्ट लेवलला 19 होतं, आता 27 आहे, पाहू शकताय तुम्ही. Thank you.